माजी राज्यमंत्री श्री विनायकराव पाटील साहेब यांचा शिरूर ताजबंद येथे नागरी सत्कार. अहमदपूर तालुक्यातील मौजे शिरूर ताजबंद येथील श्री महेश शिक्षण संस्था येथे दिनांक 5/11/2025 वार बुधवार रोजी माजी राज्यमंत्री श्री विनायकराव पाटील साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या लातूर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्काराचे आयोजन करण्यात आले. सत्कारमूर्ती माजी राज्यमंत्री श्री विनायकराव पाटील साहेब यांचा सत्कार शिरूर ताजबंदच्या वतीने सुरेंद्र पाटील, बालाजीराव वलसे, मारुती मोरे, संजय वाघमारे, विठ्ठल सारुळे, शिवानंद भोसले, सिद्धेश्वर औरादे, NT Birajdar, Ajni गावाच्या वतीने मोहनराव पाटील, पत्रकार दिलीप मोरे, व्यंकट मोरे, व्यंकट विश्वनाथ मोरे व चोबडी गावच्या वतीने विनायकराव पाटील चोबडीकर, किसान मोर्चा उपाध्यक्ष यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी तालुका अध्यक्ष रामभाऊ बेल्लाळे, विश्वास कांबळे, श्रीकांत पाटील, गणेश माने, संग्राम पवार आदी नागरिकांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
जिल्हा शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल सर्वप्रथम सर्व नागरिकांच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी साहेबांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच आज साहेब अचानक जो हा कार्यक्रम आमचे मित्र शिवानंदजी भोसले व त्यांच्या मित्रपरिवारांनी जो आयोजित केलेला आहे, त्यामागचं कारण म्हणजे साहेब तुम्ही एक आम्हा सर्वांचे एक उभरतं नेतृत्व आणि एक स्फूर्तीस्थान आहात साहेब. आणि म्हणून आज मी या ठिकाणी साहेबांचा सत्कार करण्यासाठी
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.